नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sachinawate आपल्या समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपला नेहमीचाच विषय म्हणजे टोमॅटो बाजारभावासंदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. आता आज एप्रिल आणि मार्च या 2025मध्ये टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेले आहेत. तर हे भाव कधी सुधारणार या संदर्भात किंवा येत्या काळामध्ये टोमॅटो बाजारभावाची परिस्थिती काय असणार या संदर्भात बऱ्याच शेतकऱ्यांकडून विचारणा झाली किंवा त्यांचे प्रश्न येत आहेत, त्यावर आपण त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु सर्व शेतकरी बांधवांनी एक बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की जर टोमॅटो बाजारभावासंदर्भात किंवा कोणत्याही शेतमालाच्या बाजारभावासंदर्भाचं विश्लेषण करायचं जर झालं तर यामध्ये दोनच गोष्टी आहेत की जर का आवक वाढली तर भाव हा कमी येणार आहे आणि आवक वाढून जर का मागणी वाढली म्हणजेच सप्लाय आणि डिमांड या दोन गोष्टी मार्केटवर फार परिणाम करणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळं बाजारभावाचं विश्लेषण करीत असताना जर का आपण टोमॅटो बाजारभाव कधी वाढणार जर चढत्या क्रमाचा विचार करत असेल तर आपण टोमॅटो पिकावर जे काय कमी उत्पादन क्षमतेवर परिणाम करणारे घटक कोणते येते किंवा उत्पादन कमी होण्यासाठी जी काही परिस्थिती जर का तशी निर्माण झाली अगोदर 2 महिने 3 महिने कालावधीत जर का टोमॅटो उत्पादन घटण्याची परिस्थिती निर्माण झाली तर पुढच्या 2 महिन्याच्या काळामध्ये हा बाजारभाव नक्कीच वाढत असतो. म्हणजे आपण टोमॅटो वाढीचा विचार करण्याकरिता आपण टोमॅटो उत्पादन घटण्याच्या ज्या गोष्टी आहेत यावर आपण बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात काय आहे की शेतकऱ्यांना उत्पादन जास्त कसं येईल याच्यापेक्षा उत्पादन कोणत्या गोष्टीमुळं कमी होणार आहे हे फार महत्त्वाचं माहिती पाहिजे. म्हणजेच जर का शेतकऱ्यांना नेमकं उत्पादन कोणत्या परिस्थितीमुळे कोणत्या कारणामुळे कमी होतं आहे हे जर का लक्षात आलं तर शेतकऱ्याला बाजारभावाचा अंदाज बांधता येईल. म्हणजेच जर का उत्पादन कमी होण्याची परिस्थिती निर्माण झाली की ते पीक बाजारात येईपर्यंतच्या कालावधीमध्ये नक्कीच बाजारभाव वाढणार आहे. म्हणजेच थोडक्यात काय की उत्पादन कमी झालं की आवक कमी होणार आहे आणि आवक कमी झाली की नक्कीच बाजारभाव वाढणार आहे. तर आपण बाजारभाव वाढीचा विचार करत असताना पहिली गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की उत्पादन कमी होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत.
त्यामध्ये पहिली गोष्ट येते म्हणजे ते लागण कमी झाली पाहिजे. जर का लागण कमी झाली तर उत्पादन कमी होणार आहे. दुसरी गोष्ट काय आहे की ती पीक लावल्यापासून जी काय त्याची वाढीसंदर्भात जे हवामान अनुकूल असणार आहे ते हवामान जर त्याला पोषक नसल तरी उत्पादन कमी होणार आहे, आवक घटणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे काय आहे की त्या पिकाच्या उत्पादन क्षमतेवर म्हणजे पीक पोसलं, उंच वाढ झाली, भरपूर झालं, पण त्याची फलधारणा न होण्यासारखी म्हणजे उत्पादन घटवणाऱ्या जर गोष्टी काय घडल्या, जसं की त्यावर काय रोगराई आली, किडीचा प्रादुर्भाव झाला किंवा एखादा अजून काय बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला तर नक्कीच उत्पादन घटणार आहे. त्यामध्ये आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे की त्या मालाची जी क्वालिटी आहे या संदर्भातलं सुद्धा फार महत्त्वाची गोष्ट आहे की त्या मालाची जर क्वालिटी निघाली नसेल, फलधारणा होते पण फळ वाकडं होतं आहे किंवा अजून काय प्रकार त्याच्यात येतो आहे, त्याला क्वालिटीज नसेल तरीसुद्धा बाजारभाव राहणार नाही. तर या सर्व बाबी जर शेतकऱ्याच्या लक्षात आल्या तर नक्कीच शेतकऱ्याला कोणताही माल पिकवण्यामध्ये किंवा त्या बाजारभावाचा अंदाज बांधताना अडचण येणार नाही. तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये सध्या काय उन्हाचं जर टेम्परेचर विचार केला असता 35-40 डिग्रीच्या जवळपास टेम्परेचर झालेलं आहे आणि एकंदरीत पाण्याची परिस्थिती पाहिली असता गेल्या वर्षीच्या तुलनेने यावर्षी पाणी साठा बऱ्यापैकी आणि बऱ्याचशा ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांनी पहिल्यांदा हे लक्षात घेणं गरजेचं आहे की जसं की आपण गेल्या वर्षी शेतकरी बांधवांना अगदी ठामपणे सांगितलं होतं की जवळपास 2000 रुपये कॅरेटच्या जवळपासचा बाजारभाव शेतकरी बांधवांना मिळणार आहे आणि तो अंदाज आपला जवळपास खरा ठरलेला आहे. शेतकरी बांधवांना 2000 रुपये कॅरेटचा बाजारभावसुद्धा गेल्या वर्षी मिळालेला होता. त्याच्यानंतर आपण याही पुढं जाऊन अजून सांगितलं होतं की हा जो बाजारभाव आहे म्हणजे एकदम 2000 कॅरेटचा नाही, परंतु बऱ्यापैकी चांगल्या प्रतीचा बाजारभाव हा जास्त काळ टिकून राहील. कारण गेल्या वर्षीच्या परिस्थितीच्या तुलनेनं या वर्षीची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. यामध्ये यावर्षी थोडा बाजारभाव हा शेतकऱ्यांच्या बाबतीत थोडा लवचिक असणार आहे. म्हणजे बाजारभाव वाढणार हे नक्की आहे, परंतु तो जास्त काळ टिकेल यावर थोडी संभ्रम आहे किंवा शंका आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी बाजारभावाच्या अनुषंगानं लागण करताना छोटे छोटे प्लॉट करून जास्त काळ आपण बाजारात कसं राहील याचा विचार करावा. कारण बाजार हा सध्याच्या काळामध्ये बाजार हा वाढणार आहे, परंतु तो कमी कालावधी करता वाढणार आहे, कारण लागणीचा प्रमाण वाढलेलं आहे. आणि यामध्ये दुसरी गोष्ट अजून एक महत्त्वाची असते की आवक कमी होण्या त्याच्यामध्ये असं आहे की जर का त्या पिकासोबत ज्या पिकाची लागण होते इतर पिकांची, त्या पिकांना जर का बाजारभाव चांगला असेल तरीसुद्धा टोमॅटोच्या लागणीवर परिणाम होतो. जसं की यावर्षी ज्या जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यानच्या ज्या टोमॅटो लागणी होत्या त्या लागणीचं प्रमाण थोडंसं कमी आहे, कारण का त्याच्यासोबत जे कलिंगड खरबुजाचे बाजारभाव हे बऱ्यापैकी चांगले होते, त्यामुळं जानेवारी फेब्रुवारीच्या लागणीमध्ये थोडासा कमी आहेत. परंतु मधल्या काळामध्ये ज्यावेळेस मार्केट डाऊन झालं त्या इतर पिकांचं, त्यावेळेस या टोमॅटोच्या लागणीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आता जे मार्च फेब्रुवारी एंडपासून मार्च एप्रिल आणि मे एंडपर्यंत बाजारभाव थोडेसे खाली राहतील. परंतु मे एंड नंतरच्या कालावधीमध्ये जून जुलैमध्ये नक्कीच बाजारभाव वाढेल, परंतु तो किती उच्चांकापर्यंत जाईल याचा अंदाज थोडं आत्ताच सांगणं थोडं घाईचं होईल, कारण का जून जुलैची बाजारभावाची परिस्थिती हे एप्रिल आणि मेमध्ये वाढणाऱ्या टेम्परेचर आणि निर्माण होणाऱ्या वादळी परिस्थितीवर अवलंबून आहे. बाजारभाव वाढीसंदर्भातला आपण अंदाज सांगतोय याचं कारण असं आहे की जसं आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तशी परिस्थिती आता सध्या हळूहळू निर्माण होऊ लागलेली आहे, कारण का उन्हाचं टेम्परेचर हे 30 डिग्रीच्या वर पोचलेलं आहे आणि टोमॅटोला साधारणतः 18 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान हे उत्तम प्रतीचं असतं. जर का 30 अंश सेल्सिअसच्या वर तापमान गेलं तर टोमॅटोच्या पेशींमधली अंतर्गत संरचनेमध्ये बदल होतो आणि फलधारणा ही कमी होते. हे झालं ज्यांचे नवीन लागणी आहेत किंवा ज्यांचे प्लॉट फ्लॉवरिंगमध्ये येणार आहेत यांचं. परंतु ज्यांचे प्लॉट ऑलरेडी सेटिंगमध्ये आहेत किंवा ज्यांचा माल हार्वेस्टिंगला सुरू आहे, नवीन माल येत आहे, याच्यावरसुद्धा टेम्परेचरचा फार मोठा परिणाम होत असतो. तो म्हणजे फळांचा आकार लंबुळा होणं, म्हणजेच थोडक्यात त्याचे कप्पे रिकामं राहतात, थोडंसं आतून काळासे बियांवर स्पॉट निर्माण होतात किंवा फळ थोडक्यात त्या फळामध्ये पोकळी वाढते, म्हणजे त्याची जी वजनाची कॅपॅसिटी आहे ते कमी होते, ॲव्हरेज कमी येतं, टनेज कमी होतं, किंबहुना आवक व वाढीवर परिणाम होतो. म्हणून आत्ताची जी परिस्थिती आहे ही उत्पादन क्षमतेवर नक्कीच परिणाम करणारी आहे, परंतु बाजारभाव वाढीकरिता अनुकूल परिस्थिती म्हणता येईल. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो बाजारभावासंदर्भातला अपडेट देत राहू, तसेच टोमॅटो पिकासंदर्भात मार्गदर्शन करत राहू. त्याकरिता आपला समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याकरिता व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.